श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 11 सप्टेंबर. चिकित्सा ही मर्यादेपर्यंतच करावी. भगवंत आपलासा करून घेण्याचा प्रयत्न करावा. अभिमान सोडून जर असा प्रयत्न चालू ठेवला तर सद्गुरु कृपा झाल्याशिवाय राहत नाही. अमुक एक साधन करीत जा म्हणून सद्गुरूने सांगितले, आपण ते अट्टहासाने करू लागलो, पण आपले विचार जर आहेत तसेच राहिले तर भगवंताचे प्रेम येणार कसे? 4-5 वर्षे खूप कष्ट केले, विषय बाजूला ठेवले, पण अजून कसा अनुभव येत नाही असे म्हणू लागलो तर साधनाचा जोर कमी होतो आणि आपली निष्ठा जी आहे ती घसरायला लागते. जे काही होणार ते सद्गुरूच्या इच्छेनेच होणार, त्याच्याच प्रेरणेनेच होणार, अशी आपली ठाम श्रद्धा पाहिजे. साधनाचे प्रेम तो भगवंतच देतो हे आपण विसरून जातो. आपण पूर्वी काही साधन करीत नव्हतो ते आता करू लागलो असा साधनाबद्दलचा अभिमान बाळगू लागलो तर काय उपयोग? सद्गुरूच्या पायावर एकदा डोके ठेवले की काहींचे काम होते, यामध्ये सद्गुरू पक्षपात करतात असे कसे म्हणता येईल? आपलेच कुठेतरी चुकत असले पाहिजे याचा विचार करावा. आजवर देवाचे नाव घेणे बरे असे वाटत होते, परंतु घ्यायचे काही जमले नाही. ते आता घेऊ लागलो हे त्याच्या कृपेने घेऊ लागलो हे नाही का समजू? प्रपंचामध्ये मनुष्याला धीर हवा. आपण भगवंताच्या स्मरणामध्ये निर्धास्तपणे असावे. फार चिकित्सा करण्याने नुकसान होते. विद्येचे फळ काय तर आपल्या मनाला जे बरे वाटते त्याची चिकित्सा न करता ते करायचे आणि आपल्याला जे करायचे नाही त्याची चिकित्सा करीत बसायचे. चिकित्सा मर्यादेपर्यंतच असावी. ती मर्यादेबाहेर गेली की आपण काय बोललो हे आपल्यालाच कळत नाही. एक मुलगा रोज तालमीमध्ये जातो आणि चांगले दूध तूप खातो, पण तो जर दिवसेंदिवस वाळू लागला आणि हडकुळा दिसू लागला तर त्याला काहीतरी रोग आहे असे नक्की समजावे. त्याचप्रमाणे सध्याच्या सुधारणेने माणूस पाण्यावर, हवेत, जिकडे तिकडे वेगाने जाऊ लागला आहे खरा, पण तो दिवसेंदिवस जास्त असमाधानी बनत चाललेला आहे. हे काही खऱ्या सुधारणेचे लक्षण नाही. परिस्थिती वाईट आली म्हणून रडू नका, कारण ती बाधतच नसते. कोणत्याही काळात कशाही परिस्थितीमध्ये आपल्याला आनंदरूप बनता येईल. आजपर्यंत आपला अनुभव पाहिला तर आपण केले असे थोडेच असते. म्हणून परिस्थितीची फारशी काळजी न करता आपले कर्तव्य कर्म तेवढेच करावे आणि आपल्या वृत्तीवर परिणाम होऊन देऊ नये. अभ्यास केला तर थोड्या दिवसामध्येच हे साधेल. आजचे बोधवचन, करता राम आहे असे ज्याला वाटले त्याने सर्व काही साधले. जय जय रघुवीर समर्थ.